नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत आरोग्य विभागात विविध पदांची भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी 11 एप्रिल 2025पर्यंत ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. जर तुमचं वय 21 ते 38 दरम्यान आहे, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे, ज्यासाठी 17,000पासून ते 35,000पर्यंत पगार देखील तुम्हाला दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण डिटेल्स माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत आरोग्य विभागात विविध पदांची भरती केली जाणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता Program Manager Public Health, Dental Surgeon, Statistical Assistant, Pharmacist, Lab Technician आणि PMW सारखी महत्त्वाची पदं भरली जाणार आहे. यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडून 28 मार्च 2025पासून 11 एप्रिल 2025पर्यंत या गुगल फॉर्मद्वारे अर्ज मागवले जात आहे. म्हणजे मित्रांनो, या गुगल फॉर्मवरती तुम्हाला क्लिक करून तुमचा अर्ज भरायचा आहे. आता या गुगल फॉर्मची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील तुमच्या माहितीसाठी दिलेली आहे, तेथे जाऊन देखील तुम्ही अर्ज करू शकणार आहात. मित्रांनो, यामध्ये बघू शकता प्रोग्रॅम मॅनेजर पब्लिक हेल्थ या पदाची ही वॅकन्सी असणार आहे, ज्यासाठी कोणतंही मेडिकल ग्रॅज्युएशन तुमचं असणं आवश्यक असणार आहे. 35,000 रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. पुढचं जे पद आहे डेंटल सर्जन हे पद असणार आहे आणि या पदासाठी 30,000 रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. जर तुमचं BDS आणि 2 वर्षाचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे आहे किंवा तुमचं MDS झालेलं आहे तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. मित्रांनो, त्यानंतर स्टॅटिस्टिकल असिस्टंट पदाच्या 2 वॅकन्सी भरल्या जाणार आहे, ज्यासाठी 18,000 रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. जर तुमचं स्टॅटिस्टिक्स किंवा मॅथमॅटिक्स हा विषय घेऊन ग्रॅज्युएशन झालेलं आहे तर देखील तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. पुढचं जे पद आहे फार्मासिस्ट हे पद असणार आहे. 12वी सायन्स आणि d pharmacy तुमचं असेल तर तुम्ही या 17,000 पगारासाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. त्यानंतर लॅब टेक्निशियन या पदासाठी 12वी सायन्स आणि DMLT तुमचं असणं आवश्यक असणार आहे. याच व्यतिरिक्त पॅरामेडिकल काउन्सिल रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. 17,000 रुपये प्रति महिना पगार तुम्हाला या पदासाठी या ठिकाणी दिला जाणार आहे. त्यानंतर PMW या पदासाठी 12वी सायन्स आणि PMWचा कोर्स तुमचा पूर्ण असणं आवश्यक असणार आहे, ज्यासाठी 17,000 रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये इच्छुक आणि अशा पात्र उमेदवारांनी या पदासाठी अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम या गुगल लिंकवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक अर्ज तुमच्या समोर येईल. यामध्ये तुम्हाला तुमची वैयक्तिक माहिती, संपूर्ण शैक्षणिक माहिती, त्यानंतर काही अनुभव असेल तर अनुभवासंदर्भाची माहिती या ठिकाणी फिलअप करायची आहे. या व्यतिरिक्त जे डॉक्युमेंट या गुगल फॉर्ममध्ये तुम्हाला अपलोड करण्यास विचारले जाईल ते सर्व डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहे.
आणि त्यानंतर तुमचा या ठिकाणी ॲप्लिकेशनची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण केली जाणार आहे. मित्रांनो, यासाठी 11 एप्रिल 2025 ही तुमची लास्ट डेट असणार आहे. हा फॉर्म भरल्यानंतर म्हणजे गुगल लिंक भरल्यानंतर कुठल्याही प्रकारचा फॉर्म तुम्हाला ऑफलाईन पाठवण्याची आवश्यकता नसणार आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. फक्त लिंकद्वारेच तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. यासाठी ही जी लिंक आहे ही लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. आता उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या अटी आणि शर्ती या ठिकाणी दिलेल्या आहे, या तुम्ही बघू शकणार आहात. यामध्ये मित्रांनो, तुमचं वय 21 ते 38च्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. या व्यतिरिक्त जे राखीव प्रवर्गातील उमेदवार आहे असे उमेदवार 43 वर्षापर्यंत देखील ॲप्लिकेशन करू शकणार आहात. यामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत तुम्हाला काही अनुभव असेल तर अशा उमेदवारांना 5 वर्षे वयाची विशेष सवलत देखील या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तसेच उमेदवार हा शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असणं आवश्यक असणार आहे. आता मित्रांनो, इच्छुक असलेल्या उमेदवारांना डिमांड ड्राफ्ट काढणं आवश्यक असणार आहे. यामध्ये खुल्या प्रवर्गासाठी 200 रुपये तर राखीव प्रवर्गातील उमेदवारांना 100 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे आणि हे परीक्षा शुल्क तुम्हाला डिमांड ड्राफ्टद्वारे पे करायचं आहे, म्हणजे DDद्वारे पे करायचं आहे. डिमांड ड्राफ्ट तुम्हाला District Integrated Health and Family Welfare Society Washim यांच्या नावे काढायचा आहे. कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेचा डिमांड ड्राफ्ट तुम्ही काढू शकता. तो काढल्यानंतर त्या रकमेची पावती तुम्हाला तुम्ही गुगल फॉर्म भरणार आहे त्या गुगल फॉर्मच्या ठिकाणी अपलोड करायची आहे. पण अपलोड करताना त्या रकमेच्या पावतीवरचा ट्रान्झॅक्शन ID दिसला पाहिजे, अशा पद्धतीने तुम्हाला ती अपलोड करणं आवश्यक असणार आहे. कुठल्याही प्रकारचा DD म्हणजे डिमांड ड्राफ्ट किंवा कुठल्याही प्रकारचा अर्ज, कोणते डॉक्युमेंट तुम्हाला पाठवण्याची आवश्यकता नसणार आहे. सर्व डॉक्युमेंट तसेच DDच्या रकमेची पावती या सर्व गोष्टी तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही गुगल फॉर्मची लिंक भरणार आहे त्यावेळेस अपलोड करायची आहे. मित्रांनो, सदर कालावधी जो आहे तुमचा जॉबचा हा 11 महिने 29 दिवसाचा असणार आहे. निव्वळ कंत्राटी स्वरूपाची अशी ही पदभरती असणार आहे आणि या संदर्भाचे संपूर्ण अपडेट तुम्हाला वेळोवेळी www.zpwashim.com या संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. मित्रांनो, यामध्ये तुमची निवड झाल्यानंतर 7 दिवसाच्या आत तुम्हाला जॉबच्या ठिकाणी रुजू होणं बंधनकारक असणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. आलेल्या अर्जानुसार या ठिकाणी गुणांकन पद्धतीने तुमची मेरिट लिस्ट तयार केली जाणार आहे. आता ती गुणांकन पद्धत कशी असणार आहे ते तुम्ही बघू शकता. 100 गुणांची ही गुणांकन पद्धत या ठिकाणी अवलंबली जाणार आहे. यामध्ये पदापाठी आवश्यक ती शैक्षणिक अर्हता तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे आणि त्या शैक्षणिक अर्हतेच्या अंतिम वर्षाला तुम्हाला किती पर्सेंटेज मिळालेलं आहे त्या पर्सेंटेजच्या आधारे 50 गुण तुमचे ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यानंतर ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करता त्या पदासाठी जी शैक्षणिक अर्हता आवश्यक असणार आहे त्या शैक्षणिक अर्हतेपेक्षा जर तुमच्याकडे उच्च शैक्षणिक अर्हता असेल तर त्यासाठी 20 गुण आणि संबंधित पदाशी काही निगडीत अनुभव तुमच्याकडे असेल तर त्यासाठी 30 गुण. अशा पद्धतीने 100 गुणांपैकी गुणांकन पद्धत या ठिकाणी अवलंबली जाणार आहे आणि त्यानुसार मेरिट लिस्ट तयार केली जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी बोलवण्यात येणार आहे. त्याचे देखील अपडेट वेळोवेळी तुम्हाला संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. यासाठी मित्रांनो, संकेतस्थळाला तुम्हाला वेळोवेळी व्हिजिट करणं आवश्यक असणार आहे. बाकी संपूर्ण माहिती ऑलरेडी आपण एक्सप्लेन केलेली आहे. अर्ज करताना कोणत्याही प्रकारची अडचण तुम्हाला आली, तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.